सांग, मला पण मिळालं बक्षीस. दोन मिळाले तुला.
महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा, अनेक कलाकार, रसिक, प्रेक्षक या दिवसाची, या क्षणाची वाट पाहत असतात. आपल्यासोबत हे लहान कलाकार आहेत. राष्ट्रीय पुरस्कार, राज्य पुरस्कार आणि सर आपल्याला Jeevan Gaurav Puraskar आज इथे मिळतोय. आम्हाला पण खूप आनंद आहे. काय भावना आहे आपली?
हे चांगलंच आहे ना, कुठलाही ॲप्रिसिएशन असतं, अवॉर्ड हा ॲप्रिसिएशन असतो आणि त्यात राज्याचा पुरस्कार आणि त्यात V. शांतारामजींच्या नावाचा पुरस्कार म्हणजे हे काय म्हणतात, दुग्ध शर्करा योग आहे. आणि एक असे डिरेक्टर ज्यांनी खऱ्या अर्थानं सिनेमा खूप आधी पाहिला. हे सगळे ते कमर्शियल सिनेमाच्या भाऊगर्दीत माणूस म्हणा किंवा स्त्री म्हणा किंवा कुंकू म्हणा असे पिक्चर करणारा एक दिग्दर्शक, तर नक्कीच आनंद जास्त आहे. आणि आधी आधी वाटायचं की जीवनगौरव म्हणजे रिटायरमेंट आहे, पण नाही, जीवनगौरव म्हणजे थोडंसं प्रोत्साहन आहे. तुम्हाला आता ज्या माणसाच्या नावाने पुरस्कार मिळाला ते कुठेतरी जाहीर, त्यांच्यासारखे थोडे तरी सिनेमे करायला प्रेरणा मिळेल.
ती प्रेरणा तुमच्या सोबत, तुमच्या शेजारी जो लहान अभिनय क्षेत्रातला तारा उभा आहे, आपल्यालाही मिळत असेल. काय वाटतंय बाळा?
मला खूप छान वाटतं. मला माहिती नव्हतं की हा खूप मोठा अवॉर्ड आहे. सगळे म्हणतात की खूप मोठा अवॉर्ड आहे.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Sir, आपलं खूप खूप अभिनंदन.
अजून काय करायचं बाकी राहिलंय? अजून काय करायचं बाकी?
खूप बाकी आहे, म्हणजे मला कधी कधी एवढ्या गोष्टी सांगायच्या बाकी आहेत, पण बघू, वय काय फार कमी नाही आहे, पण तरी आम्ही प्रयत्न करणार. आणि हल्ली जे नवीन मुलं आली आहेत ना, इतकी ब्रिलियंट आहेत, त्यामुळे ते जास्त प्रोत्साहन मिळते की त्यांच्या बरोबरीने त्यांच्या एनर्जीने कामं करायची आहेत. आणि हे आमचे काय प्रेरणास्थान हे की नाही?